तर मित्रांनो, आज करंजे फुलचं मैदान पूर्ण झालेलं आहे, पार पडलं आहे. बकासूर हा फायनलचा मानकरी ठरला आहे. काय सांगाल वैभव दादा?
आनंद आहे, गाडी फायनलला राहिली. ज्यांच्या फॅन फॅमिलीची सगळ्यांची इच्छा पूर्ण आली, त्यांच्या आशीर्वादाने आज गाडी फायनलला राहिली.
नक्कीच. कसं वाटलं आज म्हणजे सगळं ऑल ओव्हर, म्हणजे आज दिवस कसा वाटला आज म्हणजे ह्या जोडीच्या बाबतीत?
आजचा दिवस म्हणजे क्रेज दोन्ही बैलांची एकत्र बघून आनंद झाला. दोघांचे फॅन फॅमिली एकत्र आले, तो जल्लोष, फोटो, व्हिडिओ हे बघून एकदम चांगलं वाटलं आज.
बरोबर. आणि आज बैल गुलालात राहणं दोन्ही महत्वाचं होतं आणि ते झालं. कसं वाटलं आज काय?
नाही, आपण फक्त फॅन फॅमिलीची इच्छा असायची, त्याने गाडी पळवली.
तर आता कसं वाटतंय म्हणजे आज म्हणजे दिवसभराचं कष्ट म्हणजे श्रेय सगळं फळाला आलं आज आपल्याला. हां हां, नक्कीच.
हा, गुलालात राहिलं तेवढा आनंद आहे त्याचा.
आज कसं वाटलं म्हणजे एकंदरीत मैदानाचं कसं वाटलं?
नाही, मैदान एकदम रितसर घेतलं.
हम्म,
प्रत्येक म्हणजे प्रत्येक गाडीला न्याय भेटला.
हम्म, बरोबर.
720 गाड्यांनी त्याचा सहभाग घेतला, त्यातल्या 8 गाड्या फायनल राहिल्या.
हम्म.
सगळ्यांचं 8 गाड्यावाल्यांचं अभिनंदन आहे.
आता हां, बरोबर. आता बकासूरचं पुढचं नियोजन कसं असणार काय?
तर बकासूरचं पुढचं नियोजन 30 तारखेला बिनजोडला दिसेल पाहिजे,
हम्म. आणि मथुर आणि बकासूर परत जोडी परत काय कसं वाटतंय आज?
दिसणार ना.
म्हणजे राहुलबाईंशी तुमची चर्चा झाली असेल आज एकंदरीत काय, मग कसं वाटतं?
नाही, दादांनी मगाशी व्यक्त केलं म्हणून त्यांचं की आज त्यांच्या मनातली गाडी पळाली.
हम्म, हम्म,
जे गाडीला स्पीड होतं ते आजपर्यंत म्हणजे लागलंच नव्हतं कोणत्या गाडीला, एवढं स्पीड लागलं होतं.
बरोबर.
गट सेमी फायनलला थोडासा झोला आला खाली.
हम्म. जरा घासाघास झाली म्हणजे आज तरी पण बैल हां.
हो, नाही ते बी नंदी आपले जय घरणिकेचा राजा कॉकटेल, ते बी नंदी आपले जे, त्यांचे बी अभिनंदन.
बरोबर. हम्म, बरोबर. आणि बैल सगळे आपलेच आहे म्हटलं तुम्ही, पण अजून काय सांगाल म्हणजे बकासूरबद्दल काय सांगाल? कारण गुलालात प्रत्येक गुलालात हा बैल राहतोय, त्याच्याबद्दल काय?
बैलात धमक आहे, बैलावर एवढे प्रेम करणार आहे, त्यांचा आशीर्वाद आहे बैलाला, त्याच्यामुळे बैल राहतो गुलालात.
हम्म. नक्कीच. जास्त काही वेळ घेत नाही. आज आपण एक गुलालाचा मानकरी ठरला आहात आणि आपला बकासूर हा प्रत्येक वेळेस गुलालाचा मानकरी राहतो आणि इथून परत पुढे पण तो राहतच राहील. आणि परत एकदा ही जोडी प्रेक्षकाला पण पाहायला मिळेल, हीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.